पाकिस्तानच्या बेळात लपून बसलेल्या शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा तिन्ही सैन्य दलांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत कारवाईचे पुरावे सादर पाकिस्तानच्या पस्तीस ते चाळीस सैनिकांचाही मृत्यू शस्त्रसंधीची चर्चा पाकिस्तानच्या डीजीएमओने सुरू केली भारताच्या डीजीएमओंची पत्रकार परिषदेत माहिती आज रात्री पाक काय कुरापती करतं का याकडे हे लक्ष ऑपरेशन सिंदूर थांबलेलं नाही भारतीय वायुदलाची एक्सपोस्ट कारवाईबाबत वेळोवेळी माहिती देणार अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन पाकिस्तानने शस्त्रसनेचं उल्लंघन केल्यास सडेतोड उत्तर द्या प्रमुख उपेंद्र द्विवेदींच्या सूचना कमांडर्सना अधिकार बहार काश्मीरसाठी कुणाच्याही मध्यस्थीची गरज नाही भारताने स्पष्ट केली भूमिका सूत्रांची माहिती पीओके परत मिळवणं हेच एकमेव लक्ष असल्याचं जाहीर काश्मीर प्रश्नी मध्यस्थी करण्याची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची तयारी शस्त्रसंधीबाबत केलेल्या एक्सपोस्टची जगभरात चर्चा संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं पंतप्रधान मोदींना पत्र ऑपरेशन सिंधू आणि अमेरिकेकडनं शस्त्रसंधीची घोषणा यावर चर्चा करण्याची मागणी अमेरिका के पापाने वॉर रुकवाया शस्त्रसंधीच्या घोषणेनंतर संजय राऊतांचा केंद्र सरकारला टोला ट्रम्प यांनी कोणत्या अधिकाऱ्याने मध्यस्थी केली राऊतांकडून सवाल उपस्थित भारताने पाकिस्तानच्या वायुदल तळांवर केलेल्या भेद हल्ल्यांचे ताजे सॅटेलाईट फोटो समोर सरगोधा भोलारी नूरखान आणि जेकबाबात वायुदल तळांची मोठी हानी प्रमोदची ताकद काय असते ते पाकिस्तानला विचारा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचं सूचक वक्तव्य ऑपरेशन सिंधूरसाठी ब्रह्मोस क्षेपणास्त्र ही चर्चा मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील शिवरायांच्या नव्या पुतळ्याचं लोकार्पण शिल्पकार राम सुतार यांच्याकडून पुतळ्याची निर्मिती सिद्धिविनायक मंदिरात आजपासून हार नारळ तर तुळजाभवानी मंदिरात पर्स बॅग नेण्यास बंदी शिर्डीच्या साई मंदिरात फुलं आणि हार स्कॅन होणार भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचं पाऊल येत्या सोळा किंवा सतरा तारखेपासून पुन्हा सुरू होऊ शकतात आयपीएल सामने तीस मे किंवा एक जून रोजी अंतिम सामना होण्याची शक्यता एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट